शब्द बोलल्याने काय होणार आहे का?
अपशब्द बोलत नाही. आता वेळ आली मॅडम तिथं, मजा आई आहे तिथं, मला वडील नाहीत.
काय हो आले, बरोबर आहे, पण
बघा भाऊ,
लोकांसाठी झकमारे करून मी 19 केसेस घेतात आणि माझ्याच
अहो आपण काय,
ऐका ऐका
घरात माझ्या आधार असतो तर किती
तुम्ही बोला ना, नाही झाले
तुम्ही,
कॉल करतोय, ह्याचा फोन बंद येते.
तर मग बघूया.
ऐका तुम्ही, माझा मोबाईल चालू,
साहेब मी फोडून टाकीन ना, मी सांगतोय, मी फोडून टाकीन साहेब.
त्याला काहीच हात लावू नका. मी तुम्हाला माणसं पाठवतोय,
मी सांगतोय, मला कायद्याचा विचार करत नाही मी.
भैया राहू दे ना,
मी माणसं पाठवतोय म्हणलोय ना तुम्हाला.
हा,
राहू दे ना.
पहिल्याच गोष्ट
किती वेळात पाठवतो तुम्ही? लावा एखादा मला लावायचे.
वाद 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 केल्यानेच होणार आहे का काम?
दुपारी पाठवतोय म्हणलोय ना.
मला पोर उभा करून पाहिजेत, मनुष्यबळ पाहिजे मॅडम, मी देतो.
वळसंगीला
मनुष्यबळ कमी आहे आणि तुमच्याकडे कुठं वाद आहे का नाही, तुम्हाला कुठं अडचण आहे मला लिखी द्या, ती मी पूर्ण करतो तुम्हाला.
वाद केल्याने होणार आहे का?
काहीच गरज नाही, आपलं काम झालेलं आहे.
वाद नका, वाद नका.
मॅडमनी सांगितलेलं आहे,
मला
आता बघूया, आज नाही झाले तर.
मॅडमने सांगितलेलं आहे. आता माणसं येणार आहेत, दुपारी पाठवतो तुमच्याकडे.
तू तुझ्या व्यवस्थित राह, तुझं काम कर.
अरे तुरे
बिलकुल
जांभळ्या तुला बसवलं नाही, विज्ञान असतं ना मग
बोललेले काय होणार आहे हो?
बिलकुल.
काय तुझ्या
मला कशाला मारायला तुम्ही?
अरे
मला कशाला मारायला?
माणूस माणूस म्हणते तिथं
मला कशाला मारायला तुम्ही?
अहो तसं बोलल्याने
हा,
बोलत नाही, ये मला सगळे करा.
काय होते हो? तसं काय करायला तुम्ही?
माणूस म्हणते तिथं तुला कळत नाही.
आहो तुम्हाला म्हणलं का दुपारी पाठवतो म्हणून?
खाली बस, खाली बस.
माणसं पाठवतो म्हणलं दुपारी,
राहू द्या, राहू द्या भैया, राहू द्या
हो ठीक आहे,
दुपारी माणसं पाठवतो म्हणलं तुम्हाला.
भाऊ, भाऊ राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
बस रे, पाठवतो ना, पाठव.
हे किती पद्धत
हा,
तिथं माझ्या घरात तो माणूस म्हणजे कोणाकडे जाऊ मी?
राहू द्या हो. अहो इथं आलाय.
अहो तुम्हाला कोणाकडे जायची गरजच नाही.
वावरात जायला पाहिजे माझ्या.
चांगलं बोलायला ना मी तुम्हाला.
खाली बस, खाली बस. आवाज करू नको, आवाज करू नको,
मी बसतो, तुम्ही
ओ राहू द्या,
मारेन.
आवाज कमी करा, तुम्ही पण आवाज
तुम्ही राहू द्या,
खाली बस,
कमी करा.
तुम्ही राहू द्या,
मी तुम्हाला भाऊ भाऊ म्हणून बोलतोय, चांगलं बोलतोय,
खालीच बस, भाऊच बस.
तुम्ही राहू द्या ना.
चांगलं म्हणून बोलतोय, स्टार्टिंग पासून चांगलं बोलायला,
हा, मी बोललो ना, मी
असं बोलले काय?
मी चांगलं म्हणून बोलायला.
मॅडम तुमचा माहित होतो, तुम्ही सांगा तुमचं ऐकतो.
राहू द्या ना,
चला
मॅडम
तुम्ही राहू द्या ना.
तू खाली बस.
तुम्ही असं अरे तुरे बोलू
मॅडमचं म्हणायचं नाही.
व्हिडिओ चालू आहे रे, बॅक सर कोण व्हिडिओ घे.
नका.
मॅडम बसा, तुमचं ऐकतो. हा, तुमचं व्हिडिओ चालू ठेव.
तुम्ही असं बोलू नका.
मॅडमचं म्हणणं व्हिडिओ घे, मध्ये घे घे.
तुम्ही हे करू नका. बरं अरे तुरे बोलले ना, असं मारामारी केलं तर सॉल्व्ह
काय तुम्ही?
हा, तिथं मॅडम मजा वारत आहे कधी मी तर काय करू मी?
होणार आहे का? तुम्ही सांगा ना, तुम्ही, मी सांगितले.
जिल्हा संघटक आहे, लोकांसाठी 19 तिथं वावरात तयार पडली मजा.
अहो राहू द्या ना,
अहो दादा, मी तुम्हाला सांगितलं माणसं पाठवतोय दुपारी.
मला 7 वाजेपर्यंत पोल उभा करून तू दे, ठीक आहे?
100, हो 100.
नाही दिलं तुला संध्याकाळी मी मारेल. माझ्या गुन्हा दाखल कर, आमदारला कर, खासदारला कर, माझ्या मोबाईलला फोन कर, कोणाला सगळं लाव लाव. पोलीस स्टेशनला करायचं मी करून देऊ तुला?
मी जातो, माझं माझं काय करायचं.
करतो का आता?
मी तुम्हाला दुपारी काम करून देणार.
तुझं
मला काहीच गरज नाही,
राहू द्या ना, राहू द्या ना,
या बाई मग ढकलू नको.
मला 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 काहीच गरज नाही तुमच्यावर केस करायची, काय करायचं.
राहू द्या ना.
तुमचं जेन्युइन राग आहे, आम्ही तुम्हाला सॉल्व्ह करतोय म्हणलं. उगाच तुम्ही राग राग करायले, तुम्ही उगाच राग राग करायले, उगाच राग राग करायले, उगाच राग राग.
मॅडम गावातला विषय एक मिनिट ऐक. शांत बस, चुप चुप.
अहो राहू द्या ना, तसं नका
एवढा आवाज वाढून फायदा नाही.
काय आग पडले मॅडम मला माहित आहे.
बोलू.
अमोल प्रकाश सूर्यवंशी, कनिष्ठ अभियंता म्हणून महावितरण शाखा कार्यालय हाडोळती येथे कार्यरत आहे. काल रोज 12:30च्या सुमारास दुपारी एक इसम आला. त्यांनी सांगितले की माझा LTचा पोल झुकलेला आहे शेतातला, त्याचे काम कधी होईल? तर मी म्हटलं आमची दुरुस्ती एजन्सी आलेली आहे गावात, त्याला दुपारी काम करायला लावतो. पण तो काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यात माझ्यासमोर महिला कर्मचारी होत्या, त्याच्यासमोर त्यांनी आम्हाला शिवीगाळ, मारहाण, धक्काबुक्की आणि महावितरण शाखा कार्यालयाची नासधूस केली आहे. सगळे आमचे कम्प्युटर तो फेकला आहे, फाईल वगैरे त्याचे फाईल, सरकारी कागद याचं सगळ्यांचं नुकसान करून हैदोस घातला आहे. त्यावर आम्ही अहमदपूर पोलीस स्टेशनमध्ये संध्याकाळी गुन्हा दाखल केलेला आहे व त्यावर आता पुढील तपास.